मामाश्री.
जय महाराष्ट्र Public, तुमच्या सर्वांचं या माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि बघू शकता एकदम दुपारी ब्लॉग चालू झाला आपला. तर सगळेजण आता आपण प्रवास चालू केलाय. गणपती बाप्पा.
मोरया.
तर आपण गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपला प्रवास चालू केलाय. चला निघूया, आता आपल्याला उदगीर मार्ग जायचंय.
हम लबों से कह ना पाए उनसे हाले दिल कभी. आहा ला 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 ला. हम लबों से कह न पाए उनसे हाले दिल कभी.
मित्रांनो हे बघा, हे आपल्या मामाचं हॉस्पिटल आहे. चला आपण जाऊया मग आतमध्ये. मस्त मस्त. आता हे बघा सर्वजण बसलेत. हाय गोलू. आता सर्वजण आम्ही इथं पोहोचलेले आहोत. आणि मामाच्या घरी बघा किती मस्त आहे, नवीन रिन्युएट केलं. मित्रांनो बघा किती छान मूर्ती आहे ते, मस्तपैकी. आता चला
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.
नाही थोड्याच वेळात आम्ही सर्वजण फॅमिली मिळून बाहेर जाणार आहोत जेवायला.
मैं रहूं ना
मस्त आता तिथे जाऊन भेटूया. एकदम असा मस्त मेन्यू आहे. हे बघा मामा मामीचे फोटो वगैरे मस्त आहे. तर चला निघूया आपण. फायनली गाईज आता आपण हे बघा उदगीरच्या थोडं दूर लोकेशनवर आला, इथं दिसेल तुम्हाला. आणि मामा आज मस्त आपल्याला ट्रीट देणार आहेत. इकडे बघा आम्ही सर्वजण पोहोचलो, आता जाऊया पद्धतशीरमध्ये.
गेल्या नाही
आणि गाईज मी मस्त मामाची ओळख करून देतो. मामा एक मिनिट, मामा एक मिनिट.
ब्लॉग मध्ये या.
हे बघा हे आमचे मामा. आणि आत्ता दाखवलेलं हॉस्पिटल वगैरे मामाचंच होतं. मामा आज फर्स्ट क्लास ट्रीट देणार आहेत. आपण हॉटेलवर आलो, आता बघूया मेनू वगैरे कसा आहे. चला जाऊया. फायनली मित्रांनो बघा आपले मस्त असा टेबल वगैरे लागलेले, सर्व मंडळी बघा बसलेत. आणि पद्धतशीर थोड्याच वेळात आपला असा मील वगैरे येणार आहे. मी दाखवतो काय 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 नाही, बघूया आपण पहिल्यांदा. पहिले येऊ द्या, नंतर भेटूया.
अरे रे रे बे थांब.
मस्त आपलं बघा स्टार्टर आले. आता स्टार्टरवर आपण तडी मारूया. चला घ्या, बघा कसा आहे काका. डमू सेट चालू कर.
अरे हमेशा
सो डॅनी भाई स्टार्टर कैसा लगा?
एक नंबर, एक नंबर.
एकदम बढ़िया. रोस्टेड पीनट वेस्ट मसाला पापड.
रोस्टेड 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 पापड.
खिशात ठेव.
इधर अपना गोलू भी है.
You can see this.
मग तंगडी विंगडी येणार आहे मित्रांनो, आपण बघूया काय काय आहे. तर मामाना स्पेशल आपल्याला बघा काय बनवलंय, एकदम गावरान chicken. आणि याच्यानंतर इकडं बघा
chicken biryani
chicken biryani, मस्त जोड द्यायचा मित्रांनो आता. आणि याच्यासोबत आपण तंदूर घेणार आहे. आणि आपले बघा सर्वजण कसं बसलेत, स्टार्टर वगैरे मस्त एन्जॉय करतात. हॅलो एव्हरीवन, मस्त बघा आता स्टार्टर वगैरे सगळं सर्व झालेलं आहे. आणि आपले काही लोक इकडं रस्सा टेस्ट करताय. कसं वाटलं रस्सा?
नंबर एक नंबर एक.
सुर के पिओ. <laughs> तर चला आपण बसूया, थोड्याच काळात आपल्याला सर्व होईल. तर चला मित्रांनो आपण आता पद्धतशीर पत्तर व्हायला लागूया.
चिकनला मोठी.
मस्त बघा अरेंजमेंट चालू आहे आता. इकडं असा सुकाट बनवलेला आहे पद्धतशीर, फुल ऑन ग्रेव्ही.
तू हे कर, तू mutton दे.
अरे सॉरी मित्रांनो, बघा इकडे mutton चा सुकट आहे मस्त. आपण आता chicken ट्राय केलेलं होते, अप्रतिम झालं, मी तुम्हाला दाखवतो हे बघा. आणि स्वतः मामाश्री आपल्याला जेवण वाढणार आहेत आज. आणि इकडं mutton आहे एकदम झणझणीत. तर चला मी फटाफट मदत करतो.
असं बनवलं बघा आता, म्हणजे प्रयत्न झाला चांगला चांगला बनवण्याचा.
खूप खूप सुंदर झालं मामा, खूप सुंदर झालं.
मम्मीला फोन करा म्हणलं की याचा मोबाईल.
आणि हे जे तेल आहे ना, मम्मीला मम्मी खरंच मिस केली.
मी तर आता मम्मीला फोन पण करून सांगितलं, म्हणलं मामानं खूप सुंदर केलंय.
मम्मी दुखत करत कसं काय ना आली असती ना,
मम्मी हे बघ मामा तुझ्यासाठी काय सांगते, तुझं दुखलं जरी असतं तू आली असती लय मजा आला असता.
नाही दिलं असतं की इंजेक्शन वगैरे एखादं.
हे बघ इंजेक्शनची सोय होती आपल्याला.
हा मग काय, तिथं सहन करत बसण्यापेक्षा तिथं आलेलं बरं होतं की रे.
मी तर नांदेडला फोन करून सांगितलं मम्मीला, मामाने स्वतःच्या हाताने केलाय म्हणलं chicken.
संध्याकाळचं जेवण कॅन्सल. फायनली मित्रांनो तुम्ही आज मेनू काय आहे ते बघितलं. आता पदशीर मी तुम्हाला इकडे दाखवतो. मस्त chicken बनवलेलं आहे. अजून एक सिप घेतो.
हा मामा बोला मामा.
अप्रतिम. आणि तुम्हाला पाठीमागचा व्ह्यू दाखवतो कसा आहे बघा. पूर्ण असं पहाडी एरिया आहे.
काहीच नाही, नाशिकला जायचं,
आणि त्यानंतर इकडे
तिथे गेलं की फोन करायचं पोरांना, स्टेशनला घ्यायला येतात. ट्रेन नाही चालते, बसने गेलं तर नांदूर ह्याच्याहून जावं लागतंय, लातूरहून.
चला आपण तिकडे कंटिन्यू करूया. मग भाऊ कसं वाटतंय टेस्ट?
सुंदर, अप्रतिम, एकदम गावरान चव.
आपले सर्व सर्व मंडळी आता थोडं थोडं टेस्ट करतायत. मी तुम्हाला सगळ्याच दाखवतो.
बोलायला विचारा.
गोलू कसं वाटला रिव्ह्यू?
अप्रतिम आणि चांगलं आहे.
आणि इकडे जानू पण आहे. जानू स्पेशली मामाच्या हातचं बनवलेलं chicken आहे.
एकदम बेस्ट.
होममेड गावरान.
आता असं वाटतंय मित्रांनो ते यायला वेळ लागतंय, तोपर्यंत वेट करावं लागणार आहे, कारण मला एवढं खाऊ वाटतंय.
ये टेस्ट कर.
आता आल्याच्या नंतर एकदम झोड देऊया आपण त्याच्यावर. येऊ द्या फटाफट.
काहीशा वेळानंतर मित्रांनो बघा आपला मेनू आलेला आहे. मी तुम्हाला सर्व दाखवतो. स्पेशल मामाच्या हाताचं बनवलेलं आहे.
chicken
हे इकडे जे दिसते इकडे हे mutton आहे आणि या ठिकाणी आहे स्पेशल chicken आहे. आणि आज आपण दोन्ही पण घेतलेत. इकडं तंदूर आहे आणि त्यानंतर इकडं भाकरी, थोडंसं सलाद. सर्वजण छान असं एन्जॉय करतात आता जेवण. कसं वाटतं मित्रांनो?
Don't disturb. बढिया बढिया.
भाऊ तू आरामशीर जेव. जानू एव्हरीथिंग ओके?
एकदम.
इकडं सानू आहे. तर चला मित्रांनो, मी पण आता याच्यावर झोड देतो एकदम मस्त.
छान झालं. आता आपण भेटूया ताट संपल्यावर.
हा,
नाही भाऊ, थोडं थोडं दाखवूया ना अजून आपल्या प्रेक्षकांना पण.
नवीन आयटम ऍड झाल्यावर काही काही.
अच्छा, सर्वजण मस्त एकदम एन्जॉय करतायत आणि रेवी एकदम मग्न आहे.
नवीन भाकर, नवीन चपाती.
तर चला फटाफट मी पण आता गरम गरम जेवून घेतो.
हम्म. बिर्याणी, तंदुरी असं काही.
अप्रतिम असा टेस्ट आहे. भास मी मस्त भाकर आणि रस्सा उचललेला आहे.
बोला बोला बोला.
चपाती आपलं रोटी दे.
mutton आहे, mutton चे चाप खातो मी आता.
ते तर झालं, पण तिकडे कसं ते लोक जास्त पनीर पराठा, आलू पराठा, आलूच्या भाज्या. हो.
या मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासोबत एन्जॉय करा.
तो पाणी द्या हो. जाऊ द्या, आलं आलं.
आला आला आला.
एक शिंदा तुम्हाला कलेजी देतो पीस.
फर्स्ट क्लास मित्रांनो, आता आपण ज्वारीची भाकर आणि तंदुरी मस्त असं चुरून खाल्ली.
भारी खाल्लायस तू. हो
त्यानंतर नेक्स्ट बघा काय आले, मस्त गावरान चिकनची बिर्याणी आहे इथं. सर आता आपण बिर्याणीवर पण एकदम झोड मारूया. भाऊ कशी वाटते बिर्याणी?
भाऊ चेक कर बघा.
कसं आहे भाऊ?
छान आहे, शब्द नाही.
एकदम अप्रतिम आहे मित्रांनो. चला आता आपण ह्याच्यावर पण एकदम ताव मारूया.
मी आणि श्रीनाथ भाई.
मग डॅनी कसं वाटतंय?
या कॉक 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 चाहिए क्या? Cock cock leg piece, wing wing chicken wing है पाहिजे.
है ना मेरे पास.
मस्त chicken विंग आहे मित्रांनो एकदम, आणि बोन असं सुटतंय म्हणजे तुम्ही बघू शकता किती टेंडर असेल. गाईज तुम्हाला चिकनची टेंडन्सी दाखवतो. हे बघा विंग्स आणि हे बघा किती मस्त असं, आणि गावरान chicken आहे, एकदम बढी आहे, मस्त असं हड्डी सोडतोय.
स्किन चिंट्याला दिलंय अहमद पण पण नाईट आपली आहे.
चला डॅनी
भाई एक नंबर, क्या क्वालिटी आहे, काय टेस्ट आहे.
मामानं बिर्याणी एवढी भारी बनवली ना,
महत्वाचं म्हणजे ते डॉक्टर आहेत आणि त्यांनी स्वतःनी एवढी छान बिर्याणी बनवली म्हणजे अप्रतिम आहे.
मामाचं भाच्याबद्दल प्रेम बघू शकता.
नाही तेल तेल ए वे एवढे एवढे
कोणाला? मला थोडा.
मस्त आहे बघा, मामा सर्व करतोय.
हो बाई, असं हे करून ठेवलं की नाही.
कोण?
थोडं राईस आणतो.
नाही नाही बस नाही बस मामा पोट भर झालं आता.
दीपक आहे.
मामा हे बघा आग्रहानं अजून मला एवढं देऊन गेलाय. आता हे पण आपल्याला फस्त करायचं.
हम्म, फक्त
चलो फायनली गाईस हे बघा आपलं आता जेवण झालं. कसं वाटलं डोमू भाई?
आमच्या जानू मॅडम संपलं का?
आणि मग आता आपलं सगळं झालंय टाट. आता मी हात वगैरे धुवून घेतो. मस्त एकदम पदशीर होता.
धन्यवाद. ते आपल्या बाटली बी आली बस.
चलो फिनिश करूया आपण.
ते बघ ना, सोडून देतील बरं काय.
फायनली गाईस हे बघा आता सगळ्याचं छान जेवण झालंय आणि आपल्याला बघा जेवण झाल्याच्या नंतर घेऊया. फायनली मित्रांनो आता बघितलं आपण मामाच्या घरी म्हणजे उदगीरला डिनर वगैरे छान झाला आपला. आणि शेवटी मी सुखरूप असं काही तासाच्या प्रवासानंतर घरी पोहोचलेलो आहे. आजचा छोटूसा व्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला काही नाही नक्की कमेंट करून सांगा. लवकरच आपण अशा एका छान अशा व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.